नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट संकेत येवलेकर. आत्ताच्या आपल्या सेशनमध्ये महत्त्वाची गोष्ट मी सांगणार आहे की पुरुषांचे अशा भांडकुदळ महिलांच्या पत्नीच्या विरोधात काय नेमके हक्क आहेत, ते कसे बजावता येतात, कोर्टामध्ये आपल्याला काय त्याच्याबद्दल दाद मागता येते. आता सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट आपण म्हणूयात की आमची एखाद्याची पत्नी समजा त्याला सोडून बरेच दिवस झाले घरी गेलेली आहे, ते काय करतात, नांदायला याची पिटिशन दाखल करतो म्हणतात, परंतु त्याचा गैरफायदा या महिला अशा प्रकारच्या ज्या भांडकुदळ आहेत त्या घेतात. अशा परिस्थितीत आपण नेमकं चुकीचं पाऊल टाकतो आणि त्यात गडबड होऊन बसते. करायचं काय आहे नेमकं? जर अशा एखाद्या पत्नीने पूर्वीचं रेकॉर्ड पाहता तिने जर काही पोलीस तक्रारी दाखल केलेल्या आहेत, काही तिने आत्महत्येच्या धमक्या दिलेल्या आहेत तुम्हाला, काही तिने समजा अशा प्रकारची मागणी केलेली आहे की मला घरच घेऊन दे, मला वेगळंच राहायचं आहे, मला या घरात नकोच आहे, अशा स्वरूपाची मागणी केलेली असेल तर करताचा हा पुढचा मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला तुमच्या आईतर्फे त्या अशा भांडकुदळ बायको विरोधात डोमेस्टिक व्हायलन्सची केस दाखल करायची आहे. जशी पत्नी तुमच्या विरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्सची केस दाखल करताना तुमची आई, तुमची बहीण, तुमचे दाजी, तुमचे आबा बाबा ह्या सगळ्यांना घेते, तसंच तुम्हाला आईतर्फे जी केस दाखल होणार त्याच्यात तुम्हाला तुमची बायको, तुमच्या बायकोचे आई वडील, भाऊ, इतर अजून जे तिचे सहभागी असतील अशा प्रकारचा त्रास देण्यामध्ये त्या सगळ्यांची नावं तुम्हाला दाखल करायची आहेत. त्या केसमध्ये सुद्धा पहिली ऑर्डर कुठली होते तर ती सुद्धा मेंटेनन्सची ऑर्डर पहिले होते. मग याच्यामध्ये पुरावे काय असतात की बाबा आई म्हणेल मला रोज ही जाता येताना उलट उत्तरं देते, योग्य वागवत नाही, घरामध्ये काही इतर सांगितलेल्या गोष्टी करत नसेल किंवा घरंदाजपणा असतो तो नसेल, बाहेर ख्यालीपणा असेल, या स्वरूपातले काही पुरावे असतात. अनेक लोकांची म्हणजे अशा महिलांची कधी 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 एक्स्ट्रा मॅरिटलचे पुरावे मिळतात. हे सगळे पुरावे आपण त्याच्यामध्ये दाखल करू शकतो. मग आईला याच्यात मेंटेनन्स मिळतो का? तर शंभर टक्के याच्यामध्ये मिअरली बाय फायलिंग ॲफिडेविट. आता सेक्शन तेवीस जो आहे Protection of Women from Domestic Violence Act, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे जे मॉनिटरी रिलीफ आहेत म्हणजेच थोडक्यात महिने माह मिळणारा भत्ता, याच्याकरता तुम्हाला फक्त ॲफिडेविट फाईल करायचं आहे. कुठलं कुठलं ॲफिडेविट आहे? एक तर आहे मूळ तक्रारीकर्ताचं प्रतिज्ञापत्र, जे वकिलांना माहीत असतं, वकील स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये ते बनवतात. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आईचं एक ॲसेट लायबिलिटी ॲफिडेविट बनवायचं आहे, तेही वकील बनवतात. आता त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काय रेमेडी आहेत? आता तुम्ही महिला आयोगामध्ये जो काही डोमेस्टिक व्हायलन्सचा दाव्यामधला मजकूर आहे तो घ्यायचा आहे. महिला आयोगामध्ये त्यांची जी ऑनलाईन कंप्लेंट करण्याकरताची मेकॅनिझम दिलेली आहे, ईमेल I D दिलेला आहे त्यामध्ये, आणि तुम्ही महाराष्ट्रातले असाल तर महाराष्ट्राच्या लोका महिला आयोगाकडे तुम्हाला ते ईमेलद्वारे पाठवायचं आहे. त्याच्यानंतर त्याची चौकशी होऊन त्या जशा महिला आपल्या विरुद्ध आपल्याला त्यांच्या गावी बोलवतात तसं त्या महिलांना म्हणजे त्या अशा भांडकुदळ बायकोला आपल्या गावी येऊन आपल्या इथल्या मेकॅनिझममध्ये तुम्हाला ब- तिथं त्यांच्या विरुद्ध ॲडज्युडिकेशन होणार आहे. इथं तुमचं सगळं संपतं का? तर नाही. दोन हजार सात साली एक Maintenance and Welfare of Senior Citizens Act दोन हजार सात अशी एक आलेली आहे. त्याच्यानुसार तुम्हाला स्थानिक पोलीस चौकीमध्ये ह्या असे वडील किंवा आई जो कोणी याच्यामध्ये सिनियर सिटीजन असेल तुमच्याकडे त्याच्यातर्फे एक तक्रार द्यायची की ही मला कशा प्रकारे नीट वागवत नाही, माझ्या माझी कोणतीही काळजी घेत नाही, अशा प्रकारचा त्यांना तक्रारी अर्ज द्यायचा आहे. तो सुद्धा आपले सरकार पोस्ट ग्रीवन्स या वेब पोर्टलवर जाऊन त्यांना होम पोलीस या सेक्शनमध्ये जाऊन तुमची जी स्थानिक पोलीस चौकी असेल ती सिलेक्ट करून द्यायचा आहे. आता इथं तुमच्या रेमेडी संपतात का? नाही. महिला कशा तुमच्या विरुद्ध एकशे पंचवीसचा स्वतंत्र अजून एक नवीन मेंटेनन्सचा दावा लावतात त्यांच्या गावी, तसाच तुमच्या आईतर्फे तुम्ही त्या पत्नीवर एक नवीन सेपरेट सेक्शन, त्या महिला कशा तुमच्या विरुद्ध सेक्शन एकशे पंचवीसचा दावा लावायच्या, त्याच्यामध्ये स्वतंत्र अजून एक नवीन मेंटेनन्सचा प्रोव्हिजन होती, तशीच तुमच्या आईतर्फे सुद्धा तुम्हाला मेंटेनन्सची सुद्धा एक स्वतंत्र पुन्हा एक नवीन केस दाखल करायची. पण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या गावामध्ये होणार आहेत. इतर वेळेला काय होत होतं, तुम्ही त्यांच्या गावामध्ये जायचात. आता ह्यातनं सगळ्यातनं काय होणार आहे, ज्या अशा प्रकारे खोट्या वागणाऱ्या, खोट्या केसेस दाखल करणाऱ्या, आत्महत्येच्या धमक्या देणाऱ्या, घर माझ्या नावावर करून दिलं नाहीस तर बघ तुम्हाला कोर्टाच्या फेऱ्या मारायला लावीन, तुम्हाला कसं लटकवते बघ, अशा स्वरूपाच्या ज्या महिला आहेत त्यांना ह्या पद्धतीने तुम्हाला हँडल करावंच लागणार आहे. अजिबात घाबरायचं कारण नाही आहे. जय श्रीराम.